आणि त्यांची पूर्ण team A C P information आल्यानंतर त्यांनी ट्रॅप आयोजित केला. याच्यामध्ये ट्रॅपमध्ये आपल्याला ट्रान्सपोर्ट झाली कोनगावच्या हद्दीमध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला पाचशे त्रेपन्न किलो गांजा हस्तगत झाला. या गाडीबरोबर पुरवठा करणारे, ओरिसाहून हा जो माल आला होता याचा पुरवठा करणारे तिघजण रेल्वेचा रेल्वेने इथं येत आहेत. मग त्या अनुषंगाने परत ट्रॅप आयोजित केला. त्याच्यामध्ये पतिराम पंगी उर्फ सूरज हे तिकडून सप्लाय करत होते आणि हे ट्रान्सपोर्ट करत होते आणि इथं जे रिसिव्ह करणारे आहेत ते अमित उर्फ किरण रंगाराव सोनवणे हे राहणारा एक भिवंडीचा, एक कल्याणचा आहे आणि मार्कन मार्टिन योग ए पी I Kedar आणि त्यांची पूर्ण टीम यांनी केलेला आहे.
M K express चलिए अंदर आ जाओ.
आणखीनही याच्यामध्ये काही रिसिव्ह करणारी लोक आपल्याला आणखीन याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत, तेही अजून याच्यामध्ये अरेस्ट होणार आहेत.
अरे कॉर्नर पे ही देखो ना, है ना, कॉर्नर पे ही है बीफ वाला कहाँ है ना, एम के एक्सप्रेस देखो सामने दिखा, पहला ही बोर्ड है। वाले जहाँ पे खड़े होते हैं ना, उसके सामने ही हाँ हाँ हाँ, वही एम के एक्सप्रेस से निकले ना, उसका पहला बोर्ड है एम के एक्सप्रेस से कॉर्नर पे ही है।
तर अतिशय करतो, पण तिकडून सप्लाय करणारी लोक आपल्याला मिळत नव्हती, परंतु या केसमध्ये आपण सप्लाय
बंद कर म्हणा.
तर गांजा पकडला गेला, काय सांगाल?
ठाणे पोलीस आयुक्तालय मध्ये भिवंडी चे जे गुन्ह्याचे गुन्हे शाखेचं जे घटक आहे भिवंडी, याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन होती. ए सी पी शेखर बागडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण ट्रॅप आयोजित केला. एक टेम्पो आपण कोनगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण ताब्यात घेतला. त्या टेम्पोमध्ये जवळजवळ पाचशे त्रेपन्न किलो गांजा आपल्याला त्याच्यामध्ये मिळाला आणि तीन आरोपी याच्यामध्ये अरेस्ट झाले त्या याच्यामध्ये टेम्पो टेम्पो बरोबर. त्याच्यानंतर इंट्रोगेशनमध्ये असं लक्षात आलं की जे सप्लाय करणारे होते ते ओडिसाचे लोक बाय ट्रेन येत आहेत, त्या लोकांनाही आपण ताब्यामध्ये घेतलं आणि नंतर या ठिकाणी जे सप्लाय केल्यानंतर या ठिकाणी विक्री करणारे तीन आरोपी आहेत, तेही आपल्याला याच्यामध्ये आरोपी मिळालेले आहेत. असे एकूण नऊ आरोपी याच्यामध्ये गुन्हे शाखा घटक दोनने या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. यामध्ये पाचशे त्रेपन्न किलो जो गा गांजा पकडलेला आहे याची जवळजवळ किंमत दोन दोन करोड सत्याऐंशी लाख किंमत याची मार्केट रेटनुसार होते. अतिशय चांगली कामगिरी युनिट टूने केलेली आहे. याच्यामध्ये ए सी पी शेखर बागडे साहेब, senior P I Yogesh Awhad, A P I Dhanraj Kedare, P S I Nisar Tadvi, police हवालदार अमोल देसाई आणि पूर्ण टीम त्यांची, त्यांनी अतिशय चांगला इन्फॉर्मेशन वर्कआउट करून, ट्रॅप आयोजित करून सर्व आरोपी याच्यामध्ये अरेस्ट केलेले आहेत. आणखीनही याच्यामध्ये जे काही या ठिकाणी सप्लाय करतात हे यांची काही नावं निष्पन्न झालेली आहेत, त्याची इन्फॉर्मेशन आहे. तर आणखीनही काही आरोपी याच्यामध्ये अरेस्ट होण्याची शक्यता आहे.
सर, आरोपींचा बॅकग्राऊंड काय आहे?
अति तर याच्यामध्ये जो सप्लाय करणारा एक आरोपी आहे उडीसाचा पतिराम मंगी उर्फ सूरज, याच्यावरती एक गुन्हा दाखल आहे यापूर्वी गांजा सप्लाय करण्याचा. आणि याच्यामध्ये जे इथं आपण विक्री करणारे आरोपी आहेत नजीम अन्सारी, अमित सोनोने आणि मार्कस मस्के, हे ह्या आरोपींच्या विरुद्धही पूर्वी अशा पद्धतीचे विक्रीचे गुन्हे दाखल आहेत. या नेक्ससमधलेच आरोपी आहेत आणि नेहमीचा हा सप्लाय करणे आणि विक्री करणे असा त्यांचा यामध्ये रोल त्याच्यामध्ये निश्चित होत आहे.
ओरिसा सोडून अजून काही ठिकाणी, अजून कुठे, कोणकोणत्या ठिकाणी त्यांनी सप्लाय केला याचं काही माहिती भेटते का?
नाही, या अगोदरही आपण गांजाची जी कारवाई केली होती त्याच्यामध्ये आपण ओरिसावरूनच सप्लाय झालेला आपल्याला याच्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये ओरिसावरूनच या गांजाचा मॅक्सिमम सप्लाय आपल्या एम एम आर रिजनमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये होत आहे. तर या अनुषंगानं या अगोदर आपल्याला आरोपी जे सप्लाय करणारे याच्यामध्ये मिळाले नव्हते, परंतु या गुन्ह्यामध्ये आपल्याला जे सप्लाय करणारे तीन आरोपी आहेत ते याच्यामध्ये अरेस्ट झालेले आहेत. आता त्याच्या पाठीमागेही काही लोक असण्याची शक्यता आहे, त्याचाही तपास आपल्याकडे चालू आहे.
तर याच्या पाठीमागे सर,
मध्ये आताही काही आपल्याला माहिती मिळालेली आहे. जरी एम चार आरोपी झाले असतील तरी त्याच्यामध्ये त्यांच्याकडून जी माहिती आलेली आहे आणि टेक्निकल अनालिसिस वरती ती कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये होते या अनुषंगाने तपास चालू आहे, तर त्या अनुषंगाने त्याची माहिती मिळून जाईल.
आतापर्यंत जे पकडलेले गेले ते त्यांच्या अजून भागोदरी आहेत का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, या अगोदर यांचं आपण जे बॅकग्राऊंड बघितलं तर गुन्हे दाखल आहेत. याच्या अगोदर यांनी या ठिकाणी सप्लाय केला निश्चित केलेला असणार आहे. तर आपल्याला आता ती माहिती काढून ते आरोपी निष्पन्न करून अरेस्ट करायचे.